म्हणजे हे असे औरंगजेबी वृत्तीची लोक संताजी घोरपड्यांच्या स्मारकाला विरोध करत असतील तर त्यांना खरं तर पाकिस्तानातच पाठवलं पाहिजे. हे जे स्मारक ज्या ठिकाणी आहे या ठिकाणी संताजी घोरपडे यांची हत्या झाली होती. म्हणजे
आणि ह्या समाधीच्या अडचणीसाठी ही दोनच माणसं मूळ पहिल्या टाटला कारणीभूत आहे ती.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे कारखेल या गावी, मान तालुक्यातील हे गाव आहे आणि माझ्या पाठीमागे जे तुम्ही बघत आहात तर ही जी वास्तू आहे ही फार महत्वाची वास्तू आहे. जे संताजी घोरपडे जे आपल्या महाराष्ट्राचे मराठा साम्राज्याचे सरसेनापती होते त्यांचं हे स्मारक आहे. अत्यंत दुरावस्थेमध्ये हे स्मारक आहे आणि या स्मारकाची एक वेगळी कर्मकहाणी आहे. म्हणजे हे जे स्मारक ज्या ठिकाणी आहे या ठिकाणी संताजी घोरपडे यांची हत्या झाली होती. म्हणजे हत्या खरी तर इथून काही दूरच्या जागेवर झाली होती. या संदर्भातले मी अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत, आपण आमच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन ते व्हिडिओ बघू शकता. परंतु हे स्मारक आहे हे चांगल्या स्थितीत उभारण्यामध्ये इथं त्यांचा एखादा महोत्सव खरं तर भरवला पाहिजे, त्यांची आठवण काढली पाहिजे, इथं पर्यटन स्थळ विकसित झालं पाहिजे. परंतु यामध्ये काय अडथळे आहेत तर या अडथळ्यांची एक वेगळी कर्मकहाणी आहे. आणि माझ्यासोबत इथले एक गावकरी आहेत. साहेब, तुमचं लय भारीमध्ये स्वागत. तुमचं नाव काय?
गणेश गायकवाड.
हां, तर इथं चांगलं स्मारक का होत नाही, काय अडथळे आहेत?
इथं पर्यटन खात्यामधून ह्या समाधीसाठी क क क वर्ग दर्जा मिळालेला आहे.
हां,
ह्या समाधीला समाधीसाठी निधी उपलब्ध होतोय, पण ही स्थानिकची ही जागेची अडचण आहे आणि स्थानिकचे शेतकरी आहेत हिथली जागेची स्मारकाच्या कडेची ही होण्यासाठी अडथळा घालत आहेत.
बर, हां, हं, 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 हं,
तरी त्यासाठी आपल्याला पहिल्यांदाच त्या पर्यटनमधनं आपल्याला बाथरूमसाठी काम आलेलं होतं आणि बाथरूम केल्यानंतर टप्प्याटप्प्यानं आपल्याला काम टाकणार होती.
हां, हां,
तर ती बाथरूमचं काम आपण चालू केलं आणि चालू केल्यानंतर ती आमचा जागा आहे असं आहे म्हणल्यामुळं ती बाथरूमचं काम तिथं कॉन्ट्रॅक्टदाराला धक्काबुक्की करण्यानं हे करण्यानं करून न देण्यानं वरच्या अधिकारी लेवलला ह्याला त्याला अडचणीत घालण्यानं इथं बाथरूमचं काम निम्यातच स्टॉप झाले.
हं, हं, हं.
संडास बाथरूमचं विनोटचं काम आलेलं होतं किती तर हा लाखातनं.
हे कोण अडथळा आणतंय, काय नाव काय यांचं?
हिथली स्थानिकची जे हिथली शेतीची शेती आहे, हा जागा, हा जमीन आहे, ही शाळेची मालक आणि हिथली हा हा
हा, शे जागा, हा जमीन आहे. हा हा, म्हणजे मालक कोण? मनोज पोळ ट्रस्टी.
शाळेचे मालक आणि हे जे मूळचे मालक अशी दोघं मिळून, हा पोळ आणि जितकर दोघं मिळून हिथं ह्या कामाला आलेल्या एखादा माणूस आलं कोण आलं हिथं निधी टाकायचा आहे ही म्हणलं की लगेच पळत येते ती, पळत येते ती, अशी ही आमचा आहे म्हणते ती, आमचा आहे म्हणते ती, अशी करते ती.
हा हा, कोण? पोळ आणि जिचकर. हा हा हा, आणि विरोध करतात. हा,
अजून समजा ही 10 गुंठ शासकीय आकवार केलेली जागा आहे, तर ती ती कशी लागली, काय लागली, तुम्हाला एकच गुंठा दिलेला आहे म्हणते ती. तुमच्या वडिलाला समाधीसाठी एकच गुंठा दिलेला आहे आणि हिथं मारकासाठी 10 गुंठ शासनानं आकवार केलेला आहे. त्याला म्हणते ती हिथं कसं लागलं, ही हवेच्या कडेला आम्हाला जागा पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे म्हणून दादागिरी करून जी काम निधी पडतोय ह्या निधीसाठी कुठला नेता लागत नाही, काय लागत नाही. ह्याच्यासाठी पर्यटनमधनं निधी पडतोय, पण ह्याला इथली स्थानिकची ही शेतकरी आहे, ती शेतकरी आणि शाळेचा मालक दोघं मिळूनच अडचण भयानक घालते ती. आणि ह्या ह्या समाधीच्या अडचणीसाठी ही ही दोनच माणसं मूळ मूळ पहिल्या टाटला कारणीभूत आहे ती.
बर, म्हणजे आपण बघू शकता प्रेक्षक हो की santaji ghorpade यांनी अख्खा महाराष्ट्र वाचवण्यासाठी, महाराष्ट्र मराठा साम्राज्य जे आहे शिवाजी महाराजांचं ते वाचवण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. ते प्रचंड लढवय्ये होते. ज्या शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्य उभं केलं त्या साम्राज्यातला santaji ghorpade हा एक हिरा होता आणि त्यांचे ते ह्याच परिसरामध्ये राहिलेले, ह्याच परिसरामध्ये गुहेमध्ये राहिलेले, रानावनात राहिलेले आणि इथून ते गनिमी काव्याने ते औरंगजेबाला सळो की पळो करून सोडायचे. आणि खरं तर हे सगळे अख्खा महाराष्ट्र इथल्या जमिनी हे सगळे हे खरे तर शिवाजी महाराजांच्याच आहेत आणि त्यांच्या ह्या सरसेनापतीला राजारामांचे खरे ते सरसेनापती होते, तर त्यांच्या सेनापतीचं नागोजी माने यांनी हत्या केली होती. या ठिकाणीच त्यांचं धड आणून टाकलेलं होतं आणि तिथं 10 गुंठ ही जागा राखीव ठेवली गेलेली होती आणि काही नतद्रष्ट हावरट हलकट वृत्तीची लोकं की जे खरं तर त्यांना अभिमान वाटायला पाहिजे की इतका मोठ्या शूरवीर सेनापतीचा समाधी, त्याच्यानंतर त्यांचं स्मारक इथं उभं राहत असेल तर त्या इथल्या लोकांसाठी ते सन्मानाची प्रतिष्ठेची बाब आहे आणि ते विरोध करतात. म्हणजे हे अशा औरंगजेबी वृत्तीची लोक संताजी घोरपड्यांच्या स्मारकाला विरोध करत असतील तर त्यांना खरं तर पाकिस्तानातच पाठवलं पाहिजे. शासनाची कंत्राट घ्यायची, शासनाकडनं जमिनी घ्यायच्या, शासनाकडनं योजना घ्यायच्या, परंतु एका मराठा सरसेनापतीचं इथं एक स्मारक होऊ द्यायचं नाही, अशा वृत्तीचे हे असे काही घाणेरडे लोक असतात. शासनाने अशा लोकांचा विरोध मोडीत काढला पाहिजे, मोडून काढला पाहिजे आणि पाहिजे तर त्यांना दुसरीकडे जागा द्या. आणि ही जी 10 गुंठ जागा आहे, या 10 गुंठ जागेमध्ये 10 गुंठ काय इथं एकरभर जागा शासनाने अक्वायर कराव्यात. भ्रष्टाचारासाठी कितीही जागा अक्वायर केल्या जातात. तिकडे MIDCसाठी 12,500 एकर जमीन अक्वायर केलेली आहे इथून थोड्या वेळा थोड्या अंतरावर, आणि इथं अवघे तुम्हाला 1-2 एकर जागा द्यायला काय फरक पडतो? तर ही जागा शासनाने अक्वायर करावी, ताब्यात घ्यावी आणि इथं चांगलं उत्कृष्ट असं स्मारक उभं करावं. आणि जे विरोध करणारे राजकीय पक्षाचे नेते असतील ते कुठल्या का पक्षांचे असणार, ते राष्ट्रवादी काँग्रेसचे असू द्या, काँग्रेसचे असू द्या, भाजपचे असू द्या, ह्या असल्या औरंगजेबी वृत्तीच्या लोकांचं विरोध मोडीत काढा आणि शासनाने इथं स्मारक चांगलं उभं करावं असं माझ्यासारख्या एका शिवप्रेमीची, संताजी घोरपडे यांच्या एका चाहत्याची फार तळमळीची इच्छा आहे. आणि यांच्यासारखे जे शेतकरी हे तर अनेक वर्ष वर्षानुवर्षे हे आणि यांचे कुटुंब यांच्यासारखे आणखी काही इथले चांगले कार्यकर्ते आहेत की जे इथंच चांगलं स्मारक व्हावं यासाठी लढतायत आणि यांच्या लढ्याला लय भारी. आणि एक पत्रकार म्हणून मी स्वतः तुषार खरात, मी स्वतः माझा यांना पाठिंबा असेल. आता जे याच भागातले जे मंत्री जयकुमार गोरे जे मंत्री झालेले आहेत त्यांनाही आमची विनंती आहे की ह्या स्मारकाला विरोधक हे तुमच्या विरोधकांचा विरोध आहे, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, तुम्ही त्यांचा जरूर विरोध मोडीत काढा, आम्ही तुमच्यासोबत राहू, परंतु हे स्मारक तुम्ही उभं करा, तुमच्या हातून हे पुण्याचं एक काम होऊ द्या, अशी आम्ही आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.